नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेच्या 3 जुलैच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की आता कावेरी ही जेव्हा मंदिरामध्ये आलेली असते तेव्हा मात्र ही जी काही आपली सुलक्षणा आहे ती कावेरीला बोलते की ह्या दिव्यावर हात ठेवून तुला सर्व सत्य सांगावंच लागेल. तेवढ्यामध्ये आता कावेरी हिला सर्व काही आपले बाबांचे जे काही क्षण असतात ते आठवतात आणि इकडे आपल्या ह्या बहिणीने जे काही आपल्याकडून वचन घेतलेलं होतं, काही झालं तरी तरी तुला माझ्या चिकूची आई बनावं लागणार आहे असं वचन दे मला, असं जेव्हा काऊनी आपल्या कावेरीकडून वचन घेतलेलं असतं ते सुद्धा सर्व आता कावेरीला आठवतं आणि आता यश जो आहे तो कावेरीकडे बघतो. तेवढ्यामध्ये सुलक्षणा ही यशकडे बघते. आता यश लगेच खाली बघतो. त्यानंतर सुलक्षणा बोलते की बघ बघ यश, ही मुलगी किती खरं बोलते आणि काय खोटं बोलते. तेवढ्यामध्ये आता ही आपली कावेरी जी आहे ती लगेच त्या दिव्यावरती हात ठेवते आणि बोलते की मी तुम्हाला जे काही सत्य सांगणार आहे ते लगेच खरं सांगते. इथून पुढे तुम्ही जे म्हणताल ते मी म्हणायला तयार आहे आणि तुम्ही म्हणताल तसं मी बोलायला तयार आहे, असं ही कावेरी आता जेव्हा या आपल्या सुलक्षणाला बोलत असते तर दुसरीकडे कावेरी आणि इकडे ही आपली यश आणि सुलक्षणा हे सर्वजण घरात येतात. आता यशची अवस्था खूप वाईट झालेली असते कारण त्याने कठीण व्रत पार पडलेलं असतं. तर आता पौर्णिमा काकू हे सर्व बघते. पौर्णिमा काकू लगेच बोलते की ह्या बाईला फक्त नाटकच माहीत आहे, 2 दिवस नाटकं केली आणि शेवटी वहिनींना घेतलं गोड करून, असं पण पौर्णिमा काकू ही आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे आता ही कावेरी आता तिथे जवळच उभी असते. त्यानंतर आता इकडे विद्या आणि ही निशा आता या यशला रूममध्ये घेऊन जातात. त्यानंतर आता सुलक्षणा रूममध्ये निघून जाते. कावेरी आता तिथे नसते तर पौर्णिमा आणि ही यमुना दोघी एकमेकींकडे बघतात. त्यानंतर आता इकडे यशला रूममध्ये आणलेलं असतं, तिथे कावेरी असते. कावेरी आता ह्या आपल्या यशच्या पायाला जिथे जिथे ज्या जखमा झालेल्या असतात तिथे हळूच मलमपट्टी करत असते आणि हे सर्व आता यशला आत्तापर्यंत ह्या मुलीने आपल्यासाठी काय काय केलं होतं हे सुद्धा सर्व आठवतं आणि यश जो आहे तो आता त्या आठवणींमध्ये पूर्णपणे बुडून जातो. आता इकडे कावेरी जेव्हा आता ह्या आपल्या यशच्या पायाला मलमपट्टी करत असतात त्यावेळेस इकडे यश आपल्या मनाशी बोलतो की नेमकं ह्या मुलीचं काय नातं आहे ह्या घराशी, ह्या घरासाठी किती काही करतात, एक क्षणही न वाया घालवता अगदी त्यांचंच हे घर आहे असं ह्या दाखवून देतात. हे घर तुमचंच आहे, तुमचं जरी नसलं तरी हे घर मात्र तुम्ही कायमचं आपल्याशी बांधून ठेवलेलं आहे आणि माझ्याशी सुद्धा, असं पण यश आपल्या मनाशी बोलत असतो. आणि आता कावेरी यशकडे बघते कारण आता यशला खूप त्रास पण होत असतो. तेव्हा आता निशा पण जवळ उभी असून इकडे ह्या आपल्या कावेरी वहिनीकडे बघते. त्यानंतर आता इकडे कावेरी ही आता यशच्या पायाला बँडेज पट्टी बांधत असते. तेव्हा आता यश या कावेरीकडे बघतो आणि कावेरीसुद्धा यशकडे बघते. त्यानंतर यशला थोडं हसू येतं. आता कावेरीसुद्धा यशकडे बघत राहते. समोर आता ही विद्यावहिनीसुद्धा बसलेली असते. सुलक्षणा जी आहे ती आता ह्या देवी मातेसमोर हात जोडून येऊन दर्शन घेत असते. तर आता यमुना तिथे येते. यमुना बोलते की केलं ना माप तू लगेच, तुझं मन एवढं कसं खंबीर नाही गं? अगं यशच्या जागेवर जर मी असते तर तू मला माफ केलं असतं का? असं पण इकडे यमुना आता सुलक्षणाला बोलते. त्यावर सुलक्षणा पुन्हा यमुनाकडे बघते. त्यानंतर यमुना पुन्हा बोलते की नसतं केलं मला माफ, मी तुझी मुलगी नाही आहे, फक्त फक्त यशच मुलगा आहे तुझा. असं पण जेव्हा यमुना ही सुलक्षणाला बोलते त्यावर आता सुलक्षणा बोलते की हो, माझा यशच मुलगा आहे, आता मी माझ्या यशला काहीच बोलणार नाही. दुसरीकडे कावेरी ही यशला रूममध्ये बोलते की खरोखर माने तुम्हाला जे काही माफ केलं आहे ना त्यामुळे मला खरोखर खूप समाधान वाटलं. त्यावेळेस इकडे आता ही कावेरी असं बोलल्यामुळे यश बोलतो की मलासुद्धा खूप हलकं वाटलं. आता इकडे यश बोलतो की स्वतःवर कधी विश्वास ठेवायचा, सर्व काही गोष्टी साध्य होतात. मी पण तेच केलं. माझी खात्री होती की मा मला नक्की माफ करणार आणि अगदी तसंच झालं. त्यामुळेच मी प्रायश्चित्त घ्यायचं ठरवलं. माझी मा खूप गोड आहे, बाहेरून जरी कडक असली तरी पण मनाने खूप हळवी आहे. असं जेव्हा माझं कौतुक आता यश हे आपल्या कावेरीसमोर करत असतो तेव्हा आता कावेरी यशकडे बघते. त्यानंतर कावेरी बोलते की माझ्या माचे जे काही नियम, शिस्त हे सर्व अनुभवातून मी शिकलो आहे. कुणालाही कधी ती दुखवण्यासाठी काहीच करत नसते, इतकी चांगली आहे माझी मा. त्यावेळेस इकडे ही कावेरी या यशला बोलते की खरोखर आपलं आईवडिलांशी जे काही नातं असतं त्या नात्यामध्ये एक प्रेम, आपुलकी, विश्वास, आठवणी दडून बसलेले असतात. असं पण इकडे कावेरी ही यशला सांगत असते. तसतसं यश खूपच खुश होत असतो. दुसरीकडे आता यमुना फक्त सुलक्षणाचं कान भरण्याचं काम करत असते. तेव्हा आता ही सुलक्षणा खूप रागाने या यमुनाकडे बघत राहते. त्यानंतर आता पुन्हा कावेरी ही यशला बोलते की खरोखर मलासुद्धा खूप आठवणी आहेत माझ्या आईवडिलांच्या. त्यावेळेस इकडे यश लगेच बोलतो की हो, साहजिकच आहे ना, आईची आठवण येणारच ना. त्यावेळेस आता कावेरी खाली बघत असते. कावेरी बोलते की आई जी होती ना ती लहानपणीच गेली आहे, आईचं प्रेम काय असतं हे मला नाही अनुभवलं. कावेरी रडतच या आपल्या यशला सांगत असते. तेव्हा आता यश आता थोडासा कावेरीचा विचार करत असतो. त्यानंतर आता कावेरीच्या डोळ्यात जे पाणी आलेलं असतं कावेरी ते पाणी पुसते. आता इकडे यश लगेच बोलतो की एक ना एक दिवस माझी आई जी आहे ना ती तुमचं नक्कीच मन जिंकेल, बघा तुम्ही काय होतं, माझा शब्द खरा होतो की नाही. तर कावेरी बोलते की त्या दिवसाची मी आतुरतेने वाट बघेल. आता ही सुलक्षणा जी आहे ती आता या यमुनाकडे खूप रागाने बघत राहते, कारण यमुनाचं काही कान भरण्याचं काम कमी झालेलं नसतं. तेवढ्यामध्ये आता ही सुलक्षणा ही यमुनाला बोलते की चल माझ्याबरोबर. आता सुलक्षणा लगेच यमुनाचा हात पकडते आणि इकडे रूममध्ये घेऊन येते. आता सुलक्षणा ही यमुनाला बोलते की मला दोन कोरे कागद आणि पेन दे. तर आता यश तिथे असतो. यश आपल्या आईला बोलतो की आई काय झालं? तर आता यमुना दोन कागद आणि पेन ह्या सुलक्षणाच्या हातात देते. त्यावेळेस इकडे आता सुलक्षणा ही या यशला त्या कागदावर सही करण्यासाठी सांगते. यश पण आता त्या कागदावर सही करतो. आता यमुना हे सर्व बघत असते. तर सुलक्षणा ही यमुनाला सुद्धा सांगते की तू पण सही कर.
आता इकडे ही यमुना ही आपल्या आईला बोलते की आई, तू कोऱ्या कागदावर माझी सही कशासाठी घेतेस गं? तर सुलक्षणा बोलते की मला जर एखादी गोष्ट तुमच्याकडून हवी असेल तर तुम्हाला मला ती न सांगता घेता येईल, असं पण इकडे ही सुलक्षणा जी आहे ती आता या यमुनाला बोलत असते. आणि त्याच वेळेस आता यशने तर तिथे डायरेक्टली सही करून ठेवलेली असते. तर यमुना बोलते की अगं मा, तुला जर काही हवं असेल तर तू आमच्याकडे मागवू शकतेस, आम्ही तुला देणार नाही का? तू सही कशासाठी घेते? असं यमुना ही सुलक्षणाला बोलते. यावर आता इकडे सुलक्षणा लगेच बोलते की परंतु यशने सही केली ना. तर इकडे यमुना बोलते की शेवटी त्याचा डिसिजन आहे तो, मी कशी सही करणार? तर सुलक्षणा लगेच बोलते की शेवटी त्याचा त्याच्या मावर पूर्ण विश्वास आहे, जो तुझा नाही आहे माझ्यावर तो. बघा मित्रांनो, सुलक्षणाने किती छान प्रकारे साध्य केलेलं असतं. तुमच्या दोघांमध्ये जो काही फरक आहे ना तो मला हा दाखवून द्यायचा होता तुला, असं पण सुलक्षणा जेव्हा यमुनाला बोलते तर यमुना बोलते की अगं मा, तू किती हुशार आहेस, अगं तू त्याच्या खोटेपणाचा एवढा मोठा पुरावा मला दाखवू नकोस, तुझा विश्वास कसा एकदा त्याच्यावर, तुला मी तो किती खोटा आहे दाखवून दिलेला आहे, असं यमुना ही या सुलक्षणाला बोलते. जर ह्या घराचे जे काही नियम आहेत ते जर याने मोडले तर तू काय करशील सांग ना, असं पण ही यमुना जेव्हा सुलक्षणाला बोलते तर सुलक्षणा बोलते की तर त्याच्या चुकीला माफी नसेल. नंतर इकडे सुलक्षणा बोलते की एक आई म्हणून मी स्वतःला शिक्षा करून घेऊ शकतेस आणि आयुष्यभर मान खाली घालून जगेल, असं पण इकडे ही सुलक्षणा आता या यमुनाला बोलते, ह्या घरावर जे काही माझे सर्व हक्क आहे ते मी सोडून देईल. मला चांगलंच माहीत आहे की तो दिवस कधीच माझा यश मला दाखवणार नाही आहे, इतका माझा कॉन्फिडन्स आहे यशवर, कारण माझा माझ्या यशवर खूप विश्वास आहे, असं पण ही सुलक्षणा जेव्हा यमुनाला बोलते तर आता यश खूप खुश होतो. यशच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद निर्माण दिसून येतो. त्यावेळेस इकडे आता ही सुलक्षणा बोलते की माझा यश खरोखर खूप चांगला आहे. इकडे ही जी काही सुलक्षणा आहे ती आपल्या यशच्या चेहऱ्यावरून प्रेमाने हात फिरवते आणि पुन्हा आता त्याला बोलते की यश असाच खुश राहा. तर यश आपल्या आईकडे खूप खुश होऊन हसत असतो आणि सुलक्षणासुद्धा आपल्या मुलाकडे खूप खुश होऊन बघत असते आणि यामिनी तिथून रागानेच निघून जाते. आता दुसऱ्या दिवशी सकाळी सुलक्षणा ही आपल्या यशचा हात पकडते आणि त्याला बोलते की चल आपल्याला हॉस्पिटलला जायचं आहे. तर आता यश बोलतो की अगं आई, मला बरं वाटतं, नको मला हॉस्पिटलला घेऊन जाऊ. तर इकडे सुलक्षणा बोलते की नाही, जोपर्यंत डॉक्टर काही सांगत नाही तोपर्यंत मी तुला कुठेच जाऊन देणार नाही, तू माझ्याबरोबर डॉक्टरांकडे चल, असं सुलक्षणा ही यशला बोलते. पौर्णिमा आणि ही यमुना दोघी जेव्हा आता बाहेर जातात तेव्हा ही विद्या खूप खुश होते. विद्या लगेच बोलते की बरं झालं, दोन कटकट्या बायका आता निघून गेल्या, मला तर खूप आनंद झाला, असं ही विद्या आपल्या मनाशी बोलत असते आणि खूपच खुश होऊन आता एकटीच मनाशी हसत असते. त्यानंतर आता पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ही जी काही विद्या आहे ती कावेरी वहिनींच्या रूममध्ये जाते आणि बोलते की वहिनी, आज घरातून सर्व बाहेर गेले, फक्त आता तुम्ही, मी आणि निशा आपण तिघीच आहेत घरामध्ये. आज आपण खूप झोपूयात आणि आनंद घेऊयात.
कारणाचा आनंद जो आहे तो पुन्हा नाही ह्या घरात, असंही आपली विद्या जी आहे ती ह्या कावेरीला बोलते. तर कावेरी बोलते की वहिनी तुम्ही झोपा, मी चिकूसाठी दूध बनवते. आणि तेव्हा आता विद्या खूप नाचत बागडतच इकडे रूममध्ये निघून जाते आणि इकडे ही विद्यासुद्धा तिथून गेल्यावर आपली कावेरी खूपच खुश होते. सुलक्षणा आता यशला घेऊन इकडे हॉस्पिटलला आलेली असते. ते आता तिथे हॉस्पिटलला आलेला असतो तो सुलक्षणाला बघतो आणि बोलतो की काकू तुम्ही इथे का? त्यावेळेस इकडे आता यश बोलतो की हो ना विजय, बघ ना हा. आता इकडे विजय बोलतो की उदयचा लवकरात लवकर पत्ता लागू, कारण हा उदयचा मित्र असतो. तर आता इकडे सुलक्षणा बोलते की हो, देवाच्याच हातात आहे सर्व, असं पण ही सुलक्षणा विजयला बोलते. कावेरी जी आहे ती आता चिकूबरोबर इकडे घरात असते. तेवढ्यात आता मंदार तिथे घरी येतो. आता कावेरीचं लक्ष मंदारकडे जातं. आता मंदार जेव्हा इकडे कावेरीकडे बघत असतो तेव्हा आता इकडे कावेरीला खूप मोठा धक्का बसतो. कावेरीच्या हातातील जी काही दुधाची बॉटल असते ती खाली सांडते आणि मंदार जो आहे तो आता कावेरीच्या अगदी जवळ आलेला असतो आणि चिकू जवळ असतो. इकडे कावेरी खूपच घाबरते आणि इकडे मंदार या कावेरीकडेच एकटक बघत राहतो. त्यानंतर इकडे कावेरी मंदारला विचारते की मंदार तुम्ही इथे कसे? त्यावर आता मंदार बोलतो की हो मीच आहे मंदार आणि घाबरू नको अजिबात, असं पण मंदार या कावेरीला बोलतो. अजून मी कुणाला काही सत्य सांगितलेलं नाही आपलं, असं पण इकडे मंदार या कावेरीला बोलतो. मित्रांनो, आता हा मंदार जो आहे तो आपल्या कावेरीवर खूप काही जबरदस्ती करू लागतो आणि तिला बोलतो की चल आपल्याला जायचं आहे. तर आता इकडे तेव्हा आता सुलक्षणा आणि यश घरात येतात. आता ही कावेरी इतकं काही जोरामध्ये मंदारला ढकलून देते आणि मंदार आता खाली जाऊन पडतो. तेव्हा आता यश आणि सुलक्षणा घरात येते आणि हे सर्व बघत असतात. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे होणार तरी काय हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.